नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कण कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH. आ.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं VYAKTIVISHESH हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात. आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात हॅनेमन सॅम्युअल यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. सॅम्युअल हॅनेमन यांना होमिओपॅथी चिकित्सक पद्धतीचे जनक म्हणून ओळखलं जातं. चला तर मग जाणून घेऊया सॅम्युअल हॅनेमन यांच्याविषयी. होमिओपॅथी या औषध पद्धतीचा शोध लावणारे म्हणून सॅम्युअल हॅनेमन यांचं नाव प्रसिद्ध आहे. जर्मनीमधील मायसन या गावी त्यांचा जन्म दहा एप्रिल सतराशे पंचावन्न रोजी झाला. त्यांचे वडील मातीची भांडी रंगविण्याचे काम करीत. वडिलांच्या कडक शिस्तीमुळे हानेमन यांना स्वयंशिक्षणाची सवय लागली होती. हानेमन यांनी सतराशे एकोणऐंशी साली लाइप्सिग व व्हिएन्ना येथे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. तसंच एर्लागेन येथे एम डी पदवी प्राप्त केली. वैद्यकीय व्यवसाय करीत असताना आर्थिक गरज म्हणून त्यांनी वैद्यकीय विषयासंबंधित विशेषतः रसायनशास्त्रावरची पुस्तके भाषांतरित करण्यास सुरुवात केली. त्यावेळी असा रोग झाला होता की उलटी अथवा जुलाब होण्यासाठी औषधे दिली जात होती, तर काही वेळा जळवा लावून रोग्याचे रक्त काढले जाई. या उपायांनी रोग बाहेर टाकला जातो अशी तेव्हा समजूत होती.
हे उपचार सॅम्युअल हॅनेमन यांना पटत नव्हते. सतराशे नव्वद साली त्यांनी वैद्यकीय व्यवसायातून निवृत्ती घेतली व आपल्या आवडीच्या शास्त्रीय विषयांवरील पुस्तकांच्या भाषांतरांवर लक्ष केंद्रित केलं. सतराशे नव्वद साली विल्यम कलेन या लेखकाचा औषधांवरचा Lectures on the Materia Medica या ग्रंथाचे जर्मनीमध्ये भाषांतर करीत असताना त्यामध्ये त्यांना असे वाक्य आढळले की सिंकोना या झाडापासून बनविलेले क्विनिन किंवा कोयनेल हे औषध त्यामध्ये असलेल्या कडूपणामुळे हिवताप बरा करू शकतं. कडू चवीमुळे हिवताप बरा होतो हे कारण त्यांना पटलं नाही. तेव्हा त्यांनी या औषधांचा शरीर कार्यावर काय परिणाम होतो हे बघायचं ठरवलं. त्यांनी स्वतः ठराविक मात्रेमध्ये रोज ते औषध घ्यायला सुरुवात केली आणि आश्चर्याची गोष्ट सांगायची तर त्यांना येणारा थंडी, ताप आणि घाम सुटणं असं क्रमाक्रमाने झालं आणि ज्यावेळेला त्यांनी हे औषध घ्यायचं बंद केलं त्यावेळेला ही लक्षणं पूर्णपणे बंद झाली होती. मग यावरून सॅम्युअल हॅनेमन यांनी असं अनुमान काढलं की निरोगी माणसाला विशिष्ट द्रव्य दिल्यावरची जी लक्षणे उद्भवतात तशीच लक्षणे एखाद्या रोग्यात आढळली तर तो रोगी त्या विशिष्ट औषधांनी बरा होतो. सॅम्युअल हॅनेमन यांनी या पद्धतीला होमिओपॅथी असं नाव दिलं. ग्रीक भाषेत होमिओरा म्हणजे समानता व पॅथास म्हणजे रोग. मग थोडक्यात सांगायचं म्हणजे औषधं व रोगाची लक्षणे यामध्ये समानता या तत्वावर आधारित म्हणून या औषध पद्धतीला त्यांनी होमिओपॅथी हे नाव दिलं. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना होमिओपॅथीची औषधं माहितीच असतील. छोट्या छोट्या गोलाकार असणाऱ्या साबुदाण्याच्या आकारांच्या गोळ्या या होमिओपॅथीमध्ये दिल्या जातात. मग याच होमिओपॅथीचा जनक म्हणजेच सॅम्युअल हॅनेमन. हॅनेमन यांनी सतराशे नव्याण्णवमध्ये होमिओपॅथी पद्धतीचा वापर करून रोगोपचार करायला सुरुवात केली. मात्र इतर व्यावसायिकांचा विरोध तसंच त्यांनी लिहिलेल्या वैद्यकीय शोधनिबंधांना विरोध अशा कारणांनी हॅनेमन यांना अनेक वादळांना तोंड द्यावं लागलं. त्यामुळे त्यापुढील वीस वर्षात जवळजवळ प्रत्येक वर्षी त्यांना व्यवसायाचे ठिकाण बदलावे लागले. अठराशे वीस साली ऑस्ट्रियाचा राजपुत्र त्यांच्याकडे उपचारासाठी आला. त्यावेळी एका डॉक्टरने त्याला जळवा लावून रक्त काढण्याचा उपाय सुचवला. हॅनेमन यांनी उपचाराला सुरुवात केल्यावर आधीचे उपाय थांबवावे लागतील असे बजावले होते, परंतु राजपुत्राने दोन्ही उपचार चालू ठेवले. हे लक्षात येताच हॅनेमन यांनी त्याला औषध देणे बंद केले. त्यानंतर मात्र पाच आठवड्यांनी राजपुत्र मरण पावला आणि याचाच दोष हॅनेमन यांच्यावर ठेवण्यात आला. औषधी कायद्याचं उल्लंघन केल्याचं ठरवून त्यांच्यावर खटला भरण्यात आला.
अठराशे दहा साली हॅनेमन यांनी होमिओपॅथीच्या उपाययोजनेसंबंधीचा the Organon of Rational Healing हा ग्रंथ प्रसिद्ध केला. या ग्रंथाच्या पाच आवृत्त्या प्रकाशित झाल्यानंतर सहावी आवृत्ती अठराशे बेचाळीस साली लिहिली गेली व हॅनेमन यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीने ह्या सहाव्या आवृत्तीचं प्रकाशन केलं. उपाययोजना करताना आलेल्या अनुभवांचे प्रतिबिंब त्यांच्या ग्रंथाच्या सुधारित आवृत्त्यांमध्ये दिसते. अठराशे अकरा ते अठराशे एकवीस या काळात लिहिलेल्या होमिओपॅथी औषधी संबंधींच्या मटेरिया मेडिका प्युरा या ग्रंथात सदुसष्ट औषधींचं वर्णन दिलं आहे. अठराशे अठ्ठावीस साली जुनाट आजारासंबंधीच्या उपाययोजनेबाबत लिहिलेल्या दी क्रोनिक डिसिजेस या ग्रंथात अठ्ठेचाळीस औषधींचं वर्णन आहे. हॅनेमन यांनी जवळजवळ अडीच हजार पानांची ग्रंथसंपदा बत्तीस वर्षात लिहिली. त्याशिवाय वेगवेगळ्या जर्नल्समध्येही त्यांचे वैद्यकीय संबंधी लिखाण चालू असे. अनेक विद्यार्थी त्यांच्या हाताखाली तयार झाले. यातूनच पुढे युरोप व अमेरिकेत होमिओपॅथी ही उपचार पद्धती वापरणारे अनेक डॉक्टर निर्माण झाले. अठराशे एकतीस ते अठराशे बत्तीसच्या युरोपमधील कॉलराच्या साथीत होमिओपॅथीने अनेकांना जीवनदान दिले. अठराशे चौतीस ते अठराशे त्रेचाळीस या काळामध्ये पॅरिसमध्ये त्यांचा व्यवसाय भरभराटीस आला होता. त्याचबरोबर औषधासंबंधी त्यांचे प्रयोग व लिखाण चालूच होते. वृद्धापकाळात त्यांच्या श्वासनलिकेला सूज आली होती व त्यातच सॅम्युअल हॅनेमन यांचा दोन जुलै अठराशे त्रेचाळीस रोजी मृत्यू झाला. तर मित्रांनो, तुम्ही होमिओपॅथीची औषधं खातच असाल. बऱ्याचदा होमिओपॅथीच्या औषधांमुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स होत नाही. मग याच होमिओपॅथीचा जनक असणारे सॅम्युअल हॅनेमन यांचा आज स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ एम पी एस सी गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत ज्या ज्या व्यक्तींनी होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेतली असेल त्यांना त्या छोट्या छोट्या गोलाकार साबुदाण्याच्या आकाराच्या गोळ्या ज्या असतात त्या चघळायला मजा येत असेल. चला तर मग याच निमित्ताने आज आपण सॅम्युअल हॅनेमन यांच्या जीवनाचा प्रवास जाणून घेतला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं VYAKTIVISHESH हे सत्र आमच्या Spotify music app, Anchor F M आणि गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. यामध्ये तुम्ही radio M P S C Guru podcast ऐकू शकता. चला तर मग मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीचा प्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.